shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगरच्या महापालिकेची नागरिकांकडे अद्यापही 206 कोटींची थकबाकी आहे. शहरातील सुमारे 75,000 थकबाकीदारांनी कर भरलेला नाही. प्रशासनाने जाहीर केलेल्या मालमत्ता कराच्या शस्तीमध्ये 100% सवलत मिळण्यासाठी अखेरचे 3 दिवस शिल्लक राहिलेत. थकबाकीदारांकडून थंड प्रतिसाद मिळत असल्याने महापालिकेने जप्ती कारवाईची मोहीम हाती घेतल्या असल्याची माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. SMC global securities ही सीबीकडे नोंदणीकृत कंपनी असल्याचं सांगत एका IT इंजिनियरला 20 ते 30% नफ्याचे आमिष दाखवत मोबाईल ॲपवर शेअर ट्रेडिंग करण्यास भाग पाडले. या माध्यमातून 1,10,80,000 रुपये जमा झाल्यावर त्याला ॲपवर व व्हॉट्सअपवर ब्लॉक करून त्याची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. 12 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 2024 या कालावधीत ही घटना घडली. या प्रकरणी शेंडी येथील IT इंजिनियरने सायबर पोलीस ठाण्यात सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून 2 व्हॉट्सअप नंबरधारक अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुलियन बॅरी सिंड्रोमच्या नावाच्या आजाराने पुण्यात अनेक बाधित झाले आहेत. नगर शहरात अथवा जिल्ह्यात या आजाराचा एकही रुग्ण आढळलेला नाही. मात्र नगरहून पुणे, पुण्यावरून नगरला येणाऱ्या व जाणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने या आजाराबाबत दक्षता घेऊन प्रतिबंधकात्मक उपाययोजना करण्याचे आदेश आरोग्य विभागाने दिले आहेत. यामुळे गुलियन बॅरी सिंड्रोमची नगरमध्ये दहशत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा शल्यचिकित्सक नागनाथ चव्हाण व मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी याबाबत मंगळवारी शासकीय आणि खासगी आरोग्य संस्थांना याबाबत सूचना दिल्या. यात नगर शहर व ग्रामीण भागात या आजाराचे अथवा संशयित रुग्णांची माहिती त्वरित आरोग्य विभागाला कळवावी असं सांगण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरात व पिंपरी चिंचवड शहरात गुलियन बॅरी सिंड्रोम आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. हा संसर्गजन्य आजार नसल्याने नागरिकांनी घाबरून जाऊ नये. नगर शहरातून दररोज पुण्याला जाणाऱ्या व येणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे याबाबत काळजी घेणे गरजेचे आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज बुधवारी विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली आहे. मात्र या बैठकीत जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची एकही संघटना अथवा त्यांचे प्रतिनिधी सहभागी होणार नाहीत. यापूर्वी झालेल्या बैठकीत CEO आणि प्रशासनाने दिलेले शब्द पाळले नाहीत. यामुळे प्रशासनाने बोलविलेल्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची शिक्षक समन्वय समितीचे नेते रावसाहेब रोखले यांनी माहिती दिली आहे.
MIDCतील हनी टॉप प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या तरुणीने मोबाईल चोरी गेल्याचा बनाव करत स्वतः मेसेज पाठवून पैशाची मागणी केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. या प्रकरणी आणखी कुणाचा समावेश आहे का, यापूर्वी कोणावर हनी टॉप केला आहे का, याचा पोलीस शोध घेत आहेत. नागापूर MIDCत एका डॉक्टरावरील हनी टॉप प्रकरणी एका तरुणीसह व तिचे 3 साथीदार अशा 4 जणांना पोलिसांनी अटक केलंय. तरुणी व तिचा प्रियकर हे दोघे हनी टॉप प्रकरणातील प्रमुख आरोपी आहेत. त्यांनी डॉक्टरांना लुटण्याचा डाव रचला होता. त्यानुसार तरुणी डॉक्टरांना घेऊन MIDC परिसरात आली होती. त्याचवेळी तिचे 3 मित्रही घटनास्थळी आले. त्यांनी डॉक्टरांचे व तरुणीसोबतचे फोटो काढले. ते व्हायरल करण्याची धमकी देत आरोपींनी डॉक्टरांकडे 6 लाखांच्या खंडणीची मागणी केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.